नमस्कार. आपण आधीच्या भागात पाहिले. होय, समजले. आत्तापर्यंत जे समजले नव्हते ते सुद्धा समजले मॅडम. आता तुम्ही जे मला सांगितलेत ना ते. हो, देशमुख सर फार सज्जन आहेत. त्यांच्या पुढे पुढे करण्यात काहीच अर्थ नाही. अहो, ते मला सांगण्याऐवजी स्वतः आचरणात आणले असते आणि आता पुढे. तर छान झाले असते. निदान कॉलेजमध्ये सध्या तुम्ही देशमुख सरांच्या फार पुढे पुढे करता ही जी चर्चा चालली आहे ना ती तरी झाली नसती आणि तुम्हाला कोणी कुचेष्टेने हसले पण नसते. You shut up. तोंडाला येईल ते बरळू नकोस. तोच अनघाला हाक मारीत शीला तेथे आली. ये अनघा, किती वेळ लागला तुला? चल चटकन. आपल्या ग्रुपचे सर्व विद्यार्थी बाहेर पडलेत. रवीसुद्धा गेलाय. अगं, देशमुख सर म्हणाले तुमची मैत्रीण कोठे आहे? त्यांना असे मध्येच हरवून कसे चालेल? माझ्यावर जबाबदारी आहे. पहा कुठे गेले आहेत. बिंदूचे शीलाने बोलणे ऐकले होते. अनघाने मुद्दाम तिच्याकडे पाहून खोचक हास्य केले आणि शीलाचा हात धरून ती म्हणाली, चलो दौडते जाएंगे, रन फास्ट. दोघी पळत निघाल्या. ऐतिहासिक वास्तूंचे ते तुटके फुटके पडके अवशेष पाहून मन व्यथित होत होते. या प्रत्येक इमारतीने त्या काळी वैभव पाहिले असेल. किती लोकांच्या नजरा वळवून घेतल्या असतील. शिवाजी महाराजांसारख्या थोर महापुरुषांचे इथे वास्तव्य होते आणि आज या ओसाड पडल्या आहेत, दुर्लक्षित झाल्या आहेत. यांना जर देवाने बोलण्याची शक्ती दिली असती तर त्यांचे आत्मकथन किती हृदयद्रावक असेल नाही? गाईडने आता पाहण्यासारखे काही नाही असे म्हणताच मुलांना भुकेची जाणीव तीव्रतेने होऊ लागली. गड पाहण्याच्या उत्साहात भुकेकडे कोणाचे विशेष लक्ष गेले नव्हते. आता मात्र पोटपूजा प्रथम. ठरलेल्या हॉटेलमध्ये व्यवस्थित जेवण घेऊन अभिजितचा ग्रुप तृप्त झाला आणि आता सर्वांना चालण्याचा थकवा जाणवू लागला. विश्रांतीची आवश्यकता भासू लागली आणि ते जाणूनच की काय जोशी सरांनी प्लॅनिंग केले होते. जेवण वगैरे झाल्यानंतर सर्व ग्रुपने नेहरू पार्कमध्ये एकत्र जमायचे ठरवले होते. त्याप्रमाणे अभिजितचा ग्रुप नेहरू पार्कमध्ये गेला. त्यांच्यापूर्वीच जोशी सरांचा ग्रुप तेथे आला होता आणि 10-15 मिनिटांच्या अंतराने राहिलेले दोन्ही ग्रुप तेथे आले होते. नेहरू उद्यान बरेच मोठे असल्यामुळे विद्यार्थी छोटे मोठे ग्रुप करून हसत खिदळत बसले होते. तास दीड तास आता कोणी उठणार नव्हते. तेव्हा बसून राहण्यापेक्षा काहीतरी करमणुकीचा कार्यक्रम करूयात अशी विद्यार्थ्यांनी टूम काढली.
हे शब्द ऐकताच विद्यार्थी प्रतिनिधी असलेल्या रितेश महाजन, नरेंद्र आणि वैशाली पवार यांनी लगेचच आपली पसंती दिली. वैशाली सर्वांना सांगू लागली, आम्ही तिघांनी मिळून एक छानसा कार्यक्रम ठरवला आहे. ज्यांना या कार्यक्रमात भाग घ्यायचा असेल त्यांनी एक राऊंडमध्ये बसावे. या खेळाचे नाव आहे पनिशमेंट. आम्ही अनेक चिठ्ठ्या केल्या आहेत. चिठ्ठ्यांची ही पिशवी एक एक करून सर्वांकडे फिरेल. प्रत्येकाने त्यातील एक चिठ्ठी उचलायची. त्यामध्ये जे लिहिले असेल त्याप्रमाणे कृती करून दाखवायची. उदाहरणार्थ एखाद्याला येईल विनोद सांगा, कोणाला कसली नक्कल करायला येईल आणि जे चिठ्ठीप्रमाणे करणार नाहीत त्यांची 5 उठाबशा काढायच्या पनिशमेंट म्हणून. समजले ना? ज्यांना भाग घ्यायचा आहे त्यांनी पटापट राऊंडमध्ये बसा. वैशालीची आयडिया बऱ्याच विद्यार्थ्यांना आवडली. जवळजवळ 60-70 विद्यार्थ्यांनी खेळात भाग घेतला. खेळाला सुरुवात झाली. वैशाली, नरेंद्र आणि रितेश सर्वांनी उचललेली चिठ्ठी मोठ्याने वाचून दाखवीत आणि त्याप्रमाणे विद्यार्थी कृती करीत असे. चिठ्ठ्या फार गमतीशीर होत्या. विद्यार्थ्यांची हसून हसून पुरे वाट होत होती. जोशी सरांना बोबडे बोलायला आले. वा, सरांनी खूपच छान बोबडे बोलून दाखविले. कोणाला उलटे चालून दाखवा, उंच उडी मारा, लांब उडी, माकडाची नक्कल, कोंबड्यांची बांग, वाघाची डरकाळी, ट्रेनचा आवाज असे कित्येक प्रकार होते. जास्त करून नकलाच होत्या. किरणला भिकाऱ्याची नक्कल आली. रवीला दारुडा बनावे लागले. अभिजीतचा नंबर आला. त्याने चिठ्ठी उचलली. त्याच्या हातातून चिठ्ठी काढून घेत वैशाली म्हणाली, सर, मी वाचते. तिने चिठ्ठी मोठ्याने वाचली. अमिताभ बच्चन व्हा. विद्यार्थी उत्सुकतेने त्याच्याकडे पाहू लागले. अभिजीत सावकाश उठून उभा राहिला. खिशातून रुमाल काढून त्याने गळ्याच्या भोवती गुंडाळून पुढे गाठ मारली. एक दोन क्षण तो तसाच उभा राहिला आणि अभिजीत हवेत उडाला. दणकन त्याने हवेतच पाय झाडला आणि मग दे मार फायटिंग सुरू झाली. कुत्ते, कमीने, मैंने तुझे कहा था ना मेरे रास्ते में कभी नहीं आना. पुन्हा फायटिंग, डिशाव डिशाव, अब देख तुझे जिंदा नहीं छोडूंगा. पुन्हा दणादणी. विद्यार्थी त्याच्या ॲक्टिंगवर बेहद खुश होते. टाळ्या वाजवीत होते. अभिजीत थांबण्याच्या बेतात होता तोच BAच्या वर्गातील सरिता अगदी धावत गेली आणि चटकन अभिजीतचा हात धरून ती म्हणाली, नहीं विजय नहीं, छोड़ दो उसे. उस पापी को मार के अपने हाथ गंदे मत करो, चलो छोड़ दो उसे. तिचे वाक्य संपताच अभिजीत पुन्हा जोराने म्हणाला, रेखा, ये बहुत जालिम खतरनाक आदमी है. अब उसे ऐसा सबक सिखाऊंगा, फिर कभी आँख उठा के वो अपुन के ओर नहीं देखेगा. बस. पुन्हा दोन चार ठोसे. सरिताच्या अचानक एंट्रीने बहार आली. विद्यार्थ्यांच्या टाळाचा टाळच पिटत होते. हास्याचा स्फोट तर फार मोठा होता. त्यानंतर एकेक करीत गाडी बिंदूपर्यंत आली. बिंदूने चिठ्ठी उचलली. नरेंद्रने ती मोठ्याने वाचली. गाढवाचा आवाज काढा. बिंदू गोंधळली. मला दुसरी द्या पाहू. नाही हं मॅडम, येईल ते निमूट करावे लागेल, नाहीतर शिक्षा म्हणून 5 उठाबशा काढाव्या लागतील. कान धरून पहा काय करणार ते. वैशालीने सरळ सांगून टाकले. छे, उठाबशापेक्षा आवाज काढलेला बरा, असा विचार करून बिंदू आवाज काढू लागली. अनघा जाणूनबुजून शीलाला मोठ्याने म्हणाली, अय्या, किती हुबेहूब काढला नाही गाढवाचा आवाज. अनघाच्या जवळपासच्या विद्यार्थ्यांनी तिचे हे वाक्य ऐकले. त्यामध्ये बिंदूही होती. अनघाचे खोचक शब्द ऐकून ती फार चिडली होती. बिंदूने मनोमन ठरवले, आता पुन्हा संधी मिळाली की या अनघाला चांगलेच बघू. अनघाचा नंबर जवळ येऊ लागला आणि तिची धाकधूक वाढली. आपल्याला काय येणार? तिने सहज नजर अभिजीतकडे वळवली. तो उठून कुठेसं जात होता. ते पाहून तिला बरे वाटले. आपली फजिती पाहायला तो नाही म्हणून. फुगडी खेळा. अनघा आनंदली. अगदी सोपी आली म्हणून. ती उठून उभी राहिली. ए शीला, उठ ना माझ्याबरोबर फुगडी खेळायला. शीला उठणार तोच वैशाली म्हणाली, अहं, असे नाही. ह्यामध्ये कसली मजा? आपण अनघाचे डोळे रुमालाने बांधायचे. तिला 3 वेळा फिरवून सोडून द्यायचे. ती ज्याला प्रथम टच करेल त्याबरोबर फुगडी खेळायची. झाले. अनघाचे डोळे बांधण्यात आले. वैशालीने तिला 3 वेळा गरागरा फिरवून सोडून दिले. अनघाने मुलीची बाजू लक्षात ठेवण्याचा प्रयत्न केला होता, पण आता तिला काहीच समजेना. दोनही हात लांब करून ती अडखळत सावकाश चालू लागली. मनातून ती घाबरली होती. एखाद्या मुलाला हात लागला तर? उठून गेलेला अभिजीत परतला. त्याला काही माहीत नसल्यामुळे आपल्या जागेवर जाण्यासाठी त्याने सरळ राऊंडमध्ये उडी मारली आणि नेमका अनघाने लांब केलेल्या हाताचा त्याला ओझरताच स्पर्श झाला. वैशालीचे काकदृष्टीतून थोडेच ते सुटणार होते. सर, तुम्हाला अनघाने प्रथम टच केले आहे, तेव्हा तुम्ही तिच्याबरोबर फुगडी खेळायला पाहिजे. एवढे बोलून न थांबता तिने सरळ अभिजीतचा हात अनघाच्या हातात दिला. अनघा वैशालीच्या बोलण्याने घाबरली होती. कोण आहे सर, तो तर नसेल ना? छे, तो होताच कुठे इथे? अभिजीतही बावरला. बापरे, पुन्हा या फटाकडीबरोबर गाठ पडावी आपली. तोच फुगडी फुगडी आवाज येऊ लागले. अनघाने आणि अभिजीतने कसाबसा एक राऊंड पूर्ण केला. एक हात सोडवून घेत अनघाने चटकन डोळ्यांवरील रुमाल काढला. अजूनही तिचा एक हात अभिजीतच्या हातात होता.
बाई गं, हा, हे हे. तिला काहीच सुचेना, समजेना. घाबरून ती त्याच्याकडे पाहातच राहिली. मुलांचे कोरसमध्ये सुरू झाले होते. फू बाई फू, फुगडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू. कॅमेऱ्याच्या फ्लॅश लाईटने दोघेही चपापले. समोर पाहिले तर किरणने नुकताच त्यांचा फोटो काढला होता. अनघा बोलून गेली. काय किरण? किरण हसून म्हणाला. अरे, एवढी सुंदर नॅचरल पोज मिळाली, फोटो काढल्यावाचून राहावेना. अगं एकदम मस्त येईल हा फोटो. त्यानंतर राहिलेल्या विद्यार्थ्यांचे झाले. कोल्हापूरला परतायला 7:30 झाले. विद्यार्थी भारी दमले होते. 9:30पर्यंत सर्वजण जेवले आणि झोपायला गेले. थकलेल्या मुली केव्हाच झोपी गेल्या होत्या. अनघाला मात्र झोप येत नव्हती. दुपारचा प्रसंग सारखा तिच्या डोळ्यासमोर येत होता. ती जागेवरून उठली. सहज तिने खिडकीतून खाली हॉलमध्ये पाहिले आणि पाहातच राहिली. अभिजीत तेथे एकटाच बसला होता. दुसरी खुर्ची समोर ठेवून त्यावर त्याने पायाची आढी घातली होती. दोन्ही हात एकमेकांच्या गुंतवून डोक्याखाली घेतले होते. डोळे चक्क उघडे होते. कसला विचार चालला असेल याचा? एवढा दमला आहे तरी अजून झोपला नाही. त्यालाही ते ते तर आठवत नसेल ना? अनघा त्याच्याकडे एकटक पाहात राहिली. 5 मिनिटे झाली तोच बिंदू अवतरली. अभिजीतने चटकन पाय खाली घेतले. त्या दुसऱ्या खुर्चीवर बिंदू विसावली. अनघाला त्यांची बोलणी मुळीच ऐकू येणार नव्हती. बिंदूला अभिजीतबरोबर पाहून अनघाच्या कपाळावर आढ्यांचे जाळे पसरले. ती मागे फिरली. आपल्या जागेवर जाऊन आडवी झाली. ती नेहमीप्रमाणे स्वतःवरच चिडली, संतापली. असे कसे त्याच्यामध्ये आपले मन गुंतले? देशमुख, तुम्ही अजून झोपायला गेला नाहीत? अभिजीत हसून म्हणाला. झोपच येत नव्हती. पडून राहण्यापेक्षा बसलेले बरे. अय्या, अगदी तुमच्यासारखी माझीही अवस्था झाली आहे. पडून राहावेना. बाहेर डोकावले तर तुम्ही दिसलात. एकटे बसण्यापेक्षा तुमची सोबत फार उत्तम. त्यानंतर ट्रीपसंबंधी आणि नंतर इतर विषयांवर चर्चा झाली. बिंदू मनातल्या मनात शब्दांची जुळवाजुळव करीत होती. देशमुख, आता फक्त 8च दिवस राहिलेत माझे कॉलेजमधले. झाले. 4 महिने कसे गेले समजलेच नाही. 8 दिवसांनंतर अजिबात करमणार नाही. मला तुमची फार आठवण येईल. तुम्ही भेटायला यायला पाहिजे हं. हो, जरूर येईन. अभिजीत बोलायचं म्हणून बोलला. बिंदू आनंदली. आत्ताच बोलायला पाहिजे आपल्या मनातील.
हो. तुम्ही मला खूप खूप आवडता देशमुख. तुमची तर रोज मला आठवण येईल. लक्षात आहे की नाही कोणास ठाऊक, पण आता मी ते सांगणार आहे. मी तुमच्यावर निरतिशय प्रेम करते. देशमुख, माझे प्रेम एकतर्फीच तर नाही ना? तिची ही प्रेमाची भाषा ऐकून अभिजीतला ते माहीत असूनही तो मनातून उडाला. ही असे स्पष्ट बोलेल याचा त्याने विचारच केला नव्हता. पण आता बोलायला पाहिजे, नाहीतर तिचा गैरसमज होईल. मिस खोपकर, हे तुम्ही काय बोलता आहात? मी अगदी खरे सांगते आहे. तुमच्याशिवाय मी कशी राहू? तुम्हाला मी माझे दैवत, प्रेमाचे दैवत मानते आहे. प्लीज देशमुख, मला समजावून घ्या. अरे बापरे, आता काय बोलावे? अभिजीत गडबडला. मी तुम्हाला माझी मैत्रीण समजत होतो. तुमच्याविषयी माझ्या मनात मैत्री हीच भावना आहे. देशमुख, मैत्रीचे रूपांतर प्रेमात होऊ शकते. मैत्रीतही जिव्हाळा असतोच ना? अभिजीत म्हणाला. होय, पण मला तसा जिव्हाळा नको आहे. माझ्या प्रेमाला मी पूर्ण स्वरूप देऊ इच्छिते. सांगा ना देशमुख, मी तुम्हाला आवडत नाही का? मैत्रीण म्हणून तुम्ही मला जरूर आवडता. तर तर प्रेयसी म्हणून, पत्नी म्हणून मी आवडायला काय हरकत आहे? मिस खोपकर, तुम्हाला आता मी स्पष्टच सांगतो. मी प्रीती, प्रेम याकडे अजून वळालो नाही. एवढ्याचसाठी की मी माझ्या आईला शब्द दिला आहे. तिला जी मुलगी पसंत असेल तीच तिची सून होणार. मी आईला खूप मानतो. तिची इच्छा तीच माझी इच्छा. आईच्या माझ्यावरील विश्वासाला तडा जावा असे मला वाटत नाही.
तेव्हा तुम्ही.
प्लीज समजून घ्या. बिंदूने अभिजीतचे सर्व ऐकून घेतले. काहीही न बोलता ती तेथून उठून गेली. अभिजीत विस्मयित झाला होता. झालं ते बरंच झालं. एकदा कधीतरी हिला सांगावेच लागले असते. तिनेच विषय काढला. आता हा अध्याय संपला. त्याने सुटकेचा निःश्वास सोडला. तो याच विचारात गढून गेला. आता आपण सांगितले, मी अजून प्रेमाकडे वळलेलो नाही. पण ती फटाकडी कशी हृदयात जाऊन बसली आहे, अगदी ठाण मांडून. तिच्या इच्छेविरुद्ध. काय म्हणावे आपल्या मनाला? खोपकर एवढी आर्जवाने सांगत आहे, मी तुमच्यावर प्रेम करते, तुम्हाला प्रीतीचे दैवत मानते. तिला आपण तोडून टाकले. तिची ही प्रेमाची भाषा ऐकूनही हृदयात कसलीच संवेदना झाली नाही. आणि ती फटाकडी रागाने बोलते, तिरस्कार करते, तरीही आपले ओढवळ मन तिच्याकडेच ओढले जाते. किती वेळा मनाला समजावून सांगितले आहे, ती आपली होऊ शकणार नाही. ती आपल्यासाठी नाही. तरीही तिचाच ध्यास, तिचीच प्रतीक्षा. किती विचित्र आहे सर्व. अभिजीत त्या विचारात तिथेच झोपी गेला.
अनघा संतापाने, विवशतेने, निराशेने धुसफुसत होती. थोड्या वेळाने ती उठली. खिडकीतून तिने पाहिले. बिंदू दिसत नव्हती आणि तो अवघडलेल्या अवस्थेत खुर्चीवर झोपलेला. त्याला तसे पाहून अनघाच्या वेड्या मनाला वाईट वाटले. बाहेर किती गारठा आहे. ती पलीकडची खिडकीही उघडी. अनघा बेचैन झाली. त्याला त्या गारठ्यात तसेच झोपू द्यायला तिचे मन तयार नव्हते. त्याला उठवून झोपायला जायला सांगावे काय? छट, नाही. मग काय करावं? हं, आपली शाल त्याच्या अंगावर घातली तर? हो, तेच ठीक. नकोच. कोणी पाहिले तर? आणि तो जागा झाला तर? अनघाला काही एक समजेना. गप्पही बसवेना. शेवटी मनाची तयारी करून हळूच तिने सूटकेस उघडली. शाल बाहेर काढली. सावकाश जिना उतरायला सुरुवात केली. कोणाची चाहूल लागत नव्हती. हळूच ती पुढे झाली. अगदी अभिजीतच्या खुर्चीजवळ. त्या मंद प्रकाशामध्ये ती त्याला निरखू लागली. लागलीच ती भानावर आली. कोणी पाहायच्या आत काम उरकून पळायला पाहिजे. झटक्यात तिने शाल उघडली. हळूवार हाताने अभिजीतवर व्यवस्थित पांघरली आणि गरकन वळून तिने जिना गाठला. तिने खिडकीतून डोकावून पाहिले. तो आणि त्याच्या अंगावरील तिची शाल पाहून ती मंद हसली समाधानाने. फ्रेंड्स, तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि भाग आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि नातं मनाचं या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुम्हाला लगेच भेटतील. धन्यवाद.